महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार सर्वांचे महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. पीक विमा निधी मिळत नसल्याने शेतकरी धडकले थेट तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात. हिमायतनगर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस ते चोवीस या कालखंडातील पीक विमाचा कोणताही निधी न मिळाल्याने संतप्त झालेले शेतकरी थेट तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात येऊन धडकले. या प्रसंगी उपस्थित असलेला विमा प्रतिनिधी शेतकरी विचारत असलेल्या प्रश्नांमुळे पळून गेला. यावेळी शेतकऱ्यांनी थेट तालुका कृषी अधिकाऱ्यांशी संवाद साधला. हिमायतनगर तालुक्यामध्ये गारपीट होऊन अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. तसेच इतर नैसर्गिक कारणांमुळे सर्व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले पाहावयास मिळाले. पण या नुकसानीची भरपाई करण्यासाठी येणारा पीक विमा हा अजूनही अनेक शेतकऱ्यांना मिळालेला नाही. यासाठी तालुक्यातील बोरगडी, एकंबा, धानोरा, वडगाव, वाघी, दिघी, सरसम यासह तालुक्यातील अनेक गावातील शेतकरी थेट तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात येऊन धडकले. शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे कोणताही लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्याने शेतकरी संतप्त होऊन तालुका कृषी अधिकारी यांना जबाब विचारण्यासाठी आले होते. यावेळी हजर असलेला विमा प्रतिनिधी देशमुख यांनी शेतकऱ्यांना उडवाउडवीचे उत्तरे देऊन तिथून पलायन केले. आमच्या प्रतिनिधींनी थेट तालुका कृषी अधिकारी बुंदेले यांना शेतकऱ्यांच्या या प्रश्नाबाबत अनेक प्रश्न विचारून याबाबत माहिती घेतली असता तालुका कृषी अधिकारी यांनी आपल्या तालुक्यातील कृषी अधिकारी कार्यालयामध्ये कर्मचारी संख्या कमी असल्यामुळे ही कामे पेंडिंग आहेत असे मत मांडले. मी या ठिकाणी नवीन आलेला असून ही सर्व परिस्थिती हाताळण्याचा मी प्रयत्न करत आहे. या बाबीवर लवकरच तोडगा काढण्यासाठी आम्ही सर्वतोपरी कार्य करू. यावेळी उपस्थित कृषी सहाय्यकांनी शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नाबाबत चुप्पी साधली. यावेळी सर्व शेतकरी आक्रमक झाले होते व संतप्त होऊन आपल्या प्रश्नाला न्याय मिळावा यासाठी धडपडत होते. हिमायतनगर तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात चाललेला हा कारभार शेतकऱ्यांच्या दृष्टीने मारक असून शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्व कर्मचारी यांनी कार्य करणे गरजेचे आहे. या सर्व बाबीकडे लोकप्रतिनिधी कोण्या कोणत्या दृष्टीने पाहतील व यावर काय कार्य करतील याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजसाठी विजय वाठोरे, हिमायतनगर.
मी पळसपूर गावचा शेतकरी असून संजय देवराव शिंदे, मी दोन हजार तेवीस ला विमा पावती काढलेली आहे. आज तक्रार सुद्धा केलेली, डॉक्युमेंट आयडी सुद्धा मी रीतसीर दिलेली होती. आणि आज म्हणतात की प्रतिनिधी जे आहेत, आपण जे विमा काढतो त्याच्याकडे, ते म्हणतात की आमच्याकडे डॉक्युमेंट आयडी नाही. वारंवार शेतकऱ्याला परेशान करत आहेत या गोष्टीसाठी. माझं म्हणणं एकच आहे की एकदा तुमच्याकडे जर पॉलिसी काढलेली आहे ऑनलाईन तर डेटा तुमच्याकडेच असावणार. कारण का शेतकऱ्याला तुम्ही पहिलेच शेतकरी घाटीशी उतरलेला असून तुम्ही आता जास्तीत जास्त शेतकऱ्याला त्रास देण्याचं ठरवलं का? असं एक माझं शेतकरी म्हणून दोन गोष्टीमध्ये मला बोलायचंय. एकदा जर विमा काढल्यानंतर तुमच्याकडे डाटा असायलाच पाहिजे, नाही तर तुम्ही डिलीट केला का हे तरी सांगा. आम्ही कलेक्टर ऑफिसला उपोषणापर्यंत जाऊ, हे आमची मागणी आहे.
विमा भरला होता, त्या संदर्भामध्ये तुम्ही कोणत्या अधिकाऱ्याकडे तुम्ही त्या विचारणा केली अगोदर?
कृषी अधिकारी
हे देशमुख साहेब आणि कृषी अधिकारी साहेब यांनी कृषी अधिकारी
कृषी तालुका कृषी
तालुका तालुका
तालुका कृषी अधिकारी साहेबाला सकाळीच भेटलो. कृषी अधिकारी साहेबांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे सकाळी. पण जे प्रतिनिधी म्हणून आपले घुले साहेब आणि जे देशमुख साहेब आहेत यांचं ऑफिस सुद्धा कधी उघडं राहत नाही. आम्ही जेव्हा आलो तेव्हा शटर बंद राहते आणि कृषी अधिकारी म्हणतात साहेबाकडे भेटा, साहेब म्हणतात कृषी अधिकारी करता, म्हणजे शेतकऱ्यांना जायचं कुठं हेच आम्हाला काही समजत नाही.
तर तुम्ही काय सांगा?
भानगड कशी आहे साहेब, तुम्हाला सांगतो. हे जे सगळा गोंधळ चालला आहे, हे गोंधळ इतका मोठा आहे की नाही ना, विमा इथे येत नाही. विमा भरता ना आम्ही, पंतप्रधान मोदी साहेब, एकनाथ शिंदे साहेब घोषणा करतात, बाबुराव कदम साहेब, बाबुराव कदम साहेब ऐका, तुम्हाला भेटली क्लिप तर तुम्ही आम्हाला वचन दिलं की बा हिमायतनगरमधला कृषी तालुका, कृषी विभाग आणि तहसील विभाग, पंचायत समिती हे सगळं सुधारता, मी कार्यकर्ता होता त्याचा. साहेब कुठं सुधारला तुम्ही? दोन महिने झाले. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, साहेबांनी हे कल्पना घ्यावं आणि हे लोक सुधराव आणि आम्हाला त्रास होऊ नये, कारण आम्ही पैसे भर म्हणजे द्यायले भरायले सगळंच काही करायले, तर या लोकांनी हे विचार करून हे कृषी ऑफिस सुधराव आणि हे लोक सुधराव, देशमुख फलाना बिस्ताना हे काय काय आहे ते भानगडी त्याने सुधराव आणि या गोरगरीब लोकांना त्रास देऊन आम्हाला रोज हवं चारशे रुपये, आम्ही इकडेच फिरव काय? हा तीनदा चारदा पाचदा दहा आता कोणतरी म्हणलं मला बा चारदा त्या डॉक्युमेंट्सच मागाले, आम्ही त्याला ऑनलाईन किती ना करायची, ऑनलाईनवाला दोनशे मागते, कृषीवाला दोनशे मागते, आमची रोजदारी चारशे जाते, म्हणजे आम्ही पहिले दोन तीन हजार ठोकायचे आणि त्याचे येते साडेतीन हजार, हे कोण द्यायचे? याचा आम्हाला अत्यंत म्हणजे दुःख आहे आणि खंत आहे. हे लोकांना सांभाळून घ्यायचं आणि सांभाळून घ्यायचं, हे उपकार करणार गेले, सांभाळून घ्यायची गरज नाही. हे शिवरायाचं राज्य आहे, बाबासाहेबांचं राज्य आहे, हे उपकार करणार गेले, हे नाही हे सरळ व्हायचं नाही. सरळ झालं तर आम्ही आता शिंदे बोलले, मी बी शिंदे जाऊ, आमचे सरपंच आहेत पळसपूरचे, आम्ही याला सरळ करता, मार्गदर्शन याच्यातून करता, आंदोलनातून करता, सगळ्या गोष्टीतून करता साहेब.
विमा भेटलेला आहे असं सांगा ना.
बाकीचे बोल नका, असं असं जरा असं
नाही, काही लोकांना
या
बोल ना,
भेटला, आपल्याला भेटला नाही.
ठिकाणी पळसपूर, डोलारी, शिरपल्ली,
बाकीचे बोल नका,
एकंदर कोटातंडा
एकंबा, शिरंजनी, कोटातंडा येथील सर्व शेतकरी, बोरगडी सुद्धा,
बोरगडी
हा,
धानोरा या ठिकाणचे बावन्न तालुक्याचे बावनखेड्याचे लोक या ठिकाणी आले आणि आम्ही कृषी साहेब कृषी तालुका कृषी अधिकाऱ्याशी आत्ताच बोललो आणि ते विमा प्रतिनिधी देशमुख म्हणून आहेत, त्यांना मग आम्ही विचारपूस केली.
बाकीचे बोल नका.
इथं डॉक्युट आयडिया घेऊन लोक आले तर कृषी सहाय्यक घ्या तयार नाहीत आणि विमा प्रतिनिधी घ्या तयार नाहीत. हे फार शेतकऱ्याची छेड होत आहे. शेतकऱ्यांनी तीन तीन वेळेस डॉक्युट आयडिया दिलेले आहेत आणि डबल डबल हे डॉक्युट आयडिया मागायले. अरे विमा द्यायले की तुम्ही काय हे करायले? शासन म्हणते विमा प्रतिनिधी विमा प्रतिनिधी कडे सगळं दिलं. ते कोणते साहेब आपले नांदेड थोरात साहेबाला सुद्धा या संदर्भात बोललो, जिल्हा प्रतिनिधी, त्यांनी आमचं तालुका प्रतिनिधी आता तालुका प्रतिनिधी आता मधात पळून गेले. काही म्हणजे कोणतं शेतकऱ्याची समाधानाच उत्तर देत नाहीत आणि सगळं टाळाटाळी चालू आहेत.
दोन हजार तेवीस पासून हिमायतनगर तालुक्यामध्ये संबंध हिमायतनगर तालुका परेशान आहे.
काही जणाला भेट काही जणाला भेटला.
काही काही लोकांना भेटलेला आहे विमा दोन हजार तेवीस बावीस तेवीसचा, तेवीस चोवीसचा विमा काही प्रतिनिधीला भेटलेला आहे, काही खातेदारांना, आणि काही खातेदारांना आतापर्यंत भेटला नाही. वर्षातून पाच सहा वेळेस ऑफिसला चक्रा मारून चक्रा मारून कोणी डाकीट I D द्या, कोणी पावती द्या, कोणी विमा पावती द्या, कोणते साहेब देशमुख साहेब म्हणतात फोन कधी उचलत नाहीत, घुले साहेब होतात आमचे इथं, बरेचसे शेतकरी इथं परेशान होत आहेत, आतापर्यंत विमा भेटलेला नाही.
सगळ्यांना मी सांगू इच्छितो की शेतकऱ्याची प्र- प्रचंड प्रमाणात लूट होत आहे. आमच्या इकडे विमा प्रतिनिधी रॅन्डम सर्वे असते साहेब, यांना रॅन्डम सर्वे असला तरी हे लोक काय करतात, सगळ्या गावाचा सर्वे करतात, कारण त्याला प्रत्येकाकडून पैसे भेटतात. रॅन्डम सर्वे करतात आणि भेटत कोणालाच काही नाही. त्याच्यामुळे आमची शासनाला आणि सर्वांना विनंती आहे की आमचा जो हक्क आहे, आमचं जे खरंच नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांना प्रत्येकांना विमा भेटला पाहिजे आणि जो भेटला पाहिजे यांच्या व्हॅल्युएशननुसार नाही तर आमचे खरंच नुकसान झाले त्या व्हॅल्युएशननुसार आम्हाला विमा द्या. ज्याला भेटला त्याला पन्नास पन्नास भेटतील साहेब, आणि आम्हाला आमच्यासारख्या शेतकऱ्याला तीन तीन चार चार हजार रुपये भेटत नाही. आम्ही आता मी नव- नवयुवक शेतकरी आहे, मी पण मी सांगतो साहेब, मागच्या वेळेस सुद्धा आम्हाला दोन्ही खात्यावर अक्षरशः दोन दोन तीन तीन हजार रुपये लढू येते होते विमा फायला की, आणि बाकीच्याला पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये विमा भेटते. ही खरंच शेतकऱ्याची लूट आहे. या प्रसंगी मी धानोरा या गावचा पोलीस पाटील या नात्याने सांगतो की कृपया करून आमच्या कृषी विभागाने आम्हाला सहकार्य करावं. आणि हे कृषी सहाय्यक यांचं महिना महिना महिना
नाव सांगा.
नाही हा नाही दोन दोन महिने
महिना आमच्या गावामध्ये तोंड दिसत नाही. कृषी सहाय्यकांना सुद्धा विनंती आहे की बाबा तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांना थोडंसं मार्गदर्शन करा, तुम्ही त्याचीच पगार घेता. हा, आणि दोनच्या नंतर ऑफिसमध्ये कोण दिसत नाही, तीनची गाडी आली की सगळे काय करतात. कृपया करून हा आता सुद्धा हजर नाही.
काही कृषी साहेब आता हजर नाही, मिटिंगला हजर नाही, मिटिंगीत
आता आम्ही भेटायला चाललो कृषी सहाय्यकांना.
याला मध्ये घेतो
नाहीत,
आमच्या
मध्ये
पीओ साहेबाच्या मिटिंगला नाहीत.
कार्यकर्त्याची विनंती आहे, तर ते म्हणतात की नाही आम्ही अवेलेबल नाही, आम्ही फील्डवर गेलो.
अबसेंटी टाकतो म्हणाले म्हणा, आता कृषी अधीक्षक अबसेंटी टाकतो म्हणले,
यांना सांगायला गेलं तर उडवाउडीची उत्तर देतात. सर्वांना हातजोडून विनंती आहे, बापू आपल्या कर्तव्यासही आपण आम्हाला न्याय द्यावा.
न्याय द्या.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये राहतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं थोडं तरी अनुकरण तुम्ही करा आणि थोडं तरी आम्हाला न्याय द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगव मी भगवान विठ्ठलराव तुळशी, राहणार धानोरा येथील एक छोटा शेतकरी आहे आणि माझी माझी नाही माझ्या तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्याची एवढी दशा चालू आहे. इथं या ऑफिसला कोणी आला तर कोणी भेटत नाही. आज इथं शंभर शेतकरी आहे, आमच्याकडे कोणी फिरून फायदा झाला. इथला ते विमा प्रतिनिधी कोण आहे मधात पळून गेला, माझ्या हातात काय आहे म्हणते देशमुख. आणि यायचे लोक ज्यावेळेस सर्वे करायला येतात, माझ्या गट नंबरचा विमा जिथं खरडाखरडी झाली तिथलं सोडून कोण पैसे दिले त्या दुसऱ्याच्या वरात त्याचे त्याने सर्वे केले आहेत.
हा केले
म्हणजे खरे लाभार्थ्याला विमा कमी भेटायला आणि लबाड लाभार्थ्याला विमा जास्त भेटायला, याचं कारण हे लोक कार घेऊन आले होते साहेब आपल्या इथे आमच्या धानोऱ्यात.
पंचवीस हा हा
रोडला कार लावली. मग आता नदीकडले आमचे गट नंबर आमचे वेगळे आहेत, खरड स्वतः खरडले आमचे, नदीला लागून जमीन आहे माझी.
खरडलेले
आणि आमच्या शिवाला कुठं पूर येते हो, त्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी.
नाही.
आणि आम्ही पैनगंगेला लागून आहोत. पूर येल पूर येते तो आमच्या शेतात येते आणि आम्हाला काय की दोन तीन हजार रुपये म्हणजे पाणी कुठं मुर राहिलं आणि सरकारचं काय लक्ष नाही. आणि प्रतिनिधी इथं ठेवले तर आज आतला इथला प्रतिनिधी पळून गेला इथून. शेतकऱ्यांना काय करायचं इथं आज? सगळे पैदल यायले इथून रस दोनशे पाचशे रुपये रोज बुडवून. एवढं माझीच व्यथा नाही, पूर्ण शेतकऱ्याची व्यथा आहे. आणि आज हे जर प्रश्न या दोन दिवसात लागला नसेल तर आम्ही या पाच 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 सहा गावचे शेतकरी कलेक्टर ऑफिस याच्या पुढे आम्ही आमरण उपोषण मांडण्याच्या प्रतीक्षेत आहोत. आम्ही
दिलेले आहे आणि त्यानुसार त्या त्या शेतकऱ्यांना डॉकेट I D वगैरे त्यांच्याकडे शेतकऱ्याकडून भरून घेऊन त्यांनी आम्हाला याद्या प्रोव्हाइड करावं. प्रोव्हाइड केल्यानंतर मी तो सगळी यादी जिल्हा स्तरावर
याद्या दिली नाही सर, आयडी दिलेली आहे पहिले
साहेब जे म्हणतायत की आमच्याकडे डॉकेट आयडी उपलब्ध नाही, असं कसं तुम्ही म्हणताय?
नाही, देशमुख साहेब उपलब्ध नाही म्हणून देशमुख साहेब म्हणणं आहे आमच्याकडे जे हे हे जे याद्या आलेले आहेत माझ्याकडे जिल्हा स्तरावर जिल्हा स्तरावरून हे जे याद्या आले याच्यावर डॉकेट I D नाही, हे भरून घ्यायचं मला शेतकऱ्यांना.
आयडिया हात सर पहिले दिली नाही, मग आम्ही सगळे कागदपत्र दिलेली आहेत.
ठीक आहे, तुम्ही दिलात, परंतु मी ज्यांनी जे कोणी शेतकरी राहिले बी असतील त्यांचा भरून घ्यायचा मी प्रयत्न करेन.
आता सर आम्ही दिलेले आता नाही.
तीन तीन वेळा क्लेम करून आमच्या नाव आलं नाही त्याच्यामध्ये कसं काय? तीन तीन वेळा आम्ही क्लेम, एक मिनिट साहेब, तीन तीन वेळा आम्ही क्लेम करून त्याच्यात नाव येत नाहीत म्हणजे काय? आम्ही काय क्लेम करायला नाही माणसं येडे आहोत का साहेब?
आता मला एक चान्स
तसं म्हणा सर, आम्ही काय तुम्ही जसं उत्तर
पैसे दिले त्याला रेकॉर्डून पैसे आले, आम्हाला काय आमचे पैसे घेऊन येऊ द्या म्हणून आमचे.
शांत शांत बसा.
तीनदा तीनदा क्लेम केले, तीनदा तीनदा क्लेम केले, नाव येत नाही.
उद्यापर्यंत.
साहेब, एक प्रश्न विचारायचा आहे की शेतकरी असं म्हणतात की आम्ही ऑफिसला आले असता तुमचे अधिकारी वर्ग दोनच्या तीनच्या गाडीला पळून जातात, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? बोला. ऑफिसला दोनच्या नंतर कोणीही राहत नाही यावर तुमचं म्हणणं काय? शांत बसा. हा सांगा सर.
सगळेच राहतात ना माझ्या ऑफिसचे.
नसल्यानंतर काय करा सर आम्ही सांगा.
जे मला निदर्शनात येईल तर ते- ते- त्याच्यावर कारवाई करणार मी योग्य ती.
ठीक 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 ठीक.
आणि दुसरी गोष्ट ऐका, मी आहे मी काही वेळा साहेबाला सांगितलं, सगळ्या लोकांना सांगलो, मॅनेजर वानगे साहेबाला सांगलो, आमचा साहेब जे आहे काय कृषी सहकारी, याला कृषी सहकारी शब्दाचा अर्थच माहित नाही. अहो ते मला दिसत नाही हो सहा महिन्यापासून कुठं आहे ते मला.
पहा आता यांचं म्हणणं तुमचे अधिकारी फील्ड फील्डवर जाऊन आप- हे करते.
देतो आणि मजा कृषी अधिकारी साहेब आमच्या गावात दोन तीन महिन्यापासून आम्हाला दिसलत नाही. आम्हाला दाखवा, आम्ही हार घालतो.
कृषी सहाय्यक सहाय्यक म्हणतात.
आता माझे सगळे कृषी सहाय्यक इथं समोरच बसलेले आहेत. मी मीटिंग कॉल केले आहे. आता कोणता राहत नाही मला सांगा, म्हणजे त्यांना प्रश्न विचारतो.
कुठे आहे त्यांना समोर बोला. कुठे कृषी कोण आहे? बोरगडीचं कोण आहे?
बोरगडीचं जे- नाही, ऐका.
त्याला म्हणलं तर तिकडे जा म्हणतात. आम्ही
ऐकून घ्या,
थांबा,
जावा कोणाकडे? तुम्ही आज आदेश करा ना, ते
बोरगडीच्या
शांत बसा.
गैरहजर त्याच्या काही जे गैरहजर आहात त्याला आदेश करा ना तुम्ही तुम्ही हे करा ना त्याला.
ऐका ना, बोरगडीचा बिलकुल कारवाई करणार मी, बिलकुल कारवाई करणार. जे कृषी कृषी जे कृषी
हा, मग तुम्ही कशाला काय करता त्याची? पूर्व कॅमेरा. तुम्ही चार दिवसापासून सातबारी घेऊन आलो, आमचं नाव आलेलं आहे, आमचं आमचं पेरे असून नाव आलेलं नाही सर आमचं.
सहाय्यक नाही
सहा महिने येत नाही ना, चार महिने येत नाही, तीन महिने येत नाही, दोन महिने येत नाही, एक महिना येत
तुम्ही तडकाफडकी त्याचे कामं करायला लावा ना. वरून शासन म्हणते शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत, शासन कोणाच्या पाठीमागे?
शा- जरा शांत शांत. बरं साहेब, एवढं म्हणणं आहे माझं. ओ साहेब, माझं म्हणणं एवढं आहे की बा शेतकरी एवढे तीव्र झालेत तेव्हाच तुम्हाला आठवते का कारवाई करायची? इतके दिवस नाही आठवत का?
नाही नाही, कसं आहे, माझं एक सबमिशन असं आहे की मी या तालुक्यात नवीनच जॉईन झालेला आहे.
हा, अच्छा,
या याच्या पुढं मी याच्यावर मी स्वतः लक्ष देऊन कोण कोण कुठं आहे असं मी ते वैयक्तिक लक्ष देणार आहे.
हा, बर. हं.
शेतकऱ्यांसाठी, आम्ही शेतकऱ्यांसाठी आहोत. शेत कर्तव्य आहे त्यांना, शेतकऱ्यांना त्यांची सेवा द्यायची. मी जे जे नाही त्यांच्यावर मी शंभर टक्के काय प्रस्तावित.
सकाळी
नाही नाही, त्याच बोलावलं मी.
हा
पहिलवाडबद्दल चालू आहे ना, पहिलवाडबद्दलच
थांब.
आणि त्याच्यावर छत्री द्यायची, त्याच्यावर छत्री द्यायची.
चालू आहे.
हा
आमची शेती काही जवळगावमध्ये होती, त्यालाच फक्त गारपीट भेटली भेटली करंजीच्या लोकांना नाही भेटली. माधवराव पाटलाची दोनशे एकर जमीन आहे त्या जवळगावमध्ये, आम्हाला काहीच रुपया आला नाही. याच्याबद्दल आपलं म्हणणं काय?
हा सांगा सर.
काय काय ते प्रकरण
अंदाजच आहे.
गेले वर्षी
गेले वर्षी म्हणजे आमदा पैसे आले.
जिओ सॅटेलाइट सर्वेनुसार जे आपल्याला दिले होते क्षेत्रफळ, जिथे तिथे गारपीट झाली त्या त्या गावाचा सर्वे करून तेवढा लाभ देऊ शकतो.
आमचं गाव वगळले सर, आमच्या इकडे गारपीट झाली.
जिओ सॅटेलाइट सर्वेनुसार ते घेतलेले आहेत त्यांनी गाव आपल्याला निवडून, त्याच गावाचा आपण सर्वे करून दिले.
सर, आता या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये सुद्धा गारपीट झालं, मग यांचं गाव का वगळलं गेलं?
नाही नाही, ते जिओ सॅटेलाइट सर्वेनुसार त्यांनी आपल्याला गाव निवडून दिले होते, त्याच गावामध्ये गारपीट झाली. सॅटेलाइट थ्रू जे पाऊस गारपीट जे होते हंगामात ते सर्व कॅप्चर करून फोटो निघतात, ते ते फोटो प्रोव्हाइड करून एसी ऑफिसकडून आम्हाला आले होते, त्या गावात आम्ही सर्वे केला.
नाही, पण तुम्ही त्यांना कळवलं नाही बा या गावामध्ये पण यांनी जे म्हणतात करंजीमध्ये, त्यांना तुम्ही कळवलं नाही बा या करंजीमध्ये सुद्धा गारपीट झाले भागामध्ये, पण हे असं
आम्ही तसं कळविलं, परंतु सॅटेलाइटच्या जे घेतल्या ते ग्रहानुसार फोटो तर त्याच्यामध्ये ते दिसत नाही तीव्रता त्याची, अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळे ते आले नाहीत गाव.
नाही, मी कसं आहे माहिती आहे का, मी माझा तालुक्याचा एक यंत्रणा प्रमुख असल्या कारणाने मी स्वतः यांच्यावर यापुढे आत्ताच रुजू झालेला आहे. यापुढे दैनंदिन यांच्यावर लक्ष देऊन जे कोणी सेवेमध्ये कसूर करत असेल त्यांच्यावर मी कारवाई करण्यासाठी प्रस्तावित करतो.
तरी मी आम्ही कसं माहिती आहे काय, आम्ही आणि त्यांना कॉर्डिनेशन करण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे मी देशमुखांना आणि त्यांच्या जिल्हा स्तरावरचे अधिकाऱ्यांनाही बोललो आज मी. ठीक आहे म्हणजे साहेब, मी शंभर टक्के तुम्हाला जे काय
बरं, त्यांना एक वेळेस बोलून सर्व एक एक समाधानकारकरित्या उत्तर द्यायला सांगा त्यांना.
देशमुखला फोन लाव.
इथं बसून आहे त्यांनी इकडे बाजूला.
आता इथे तुमची जे समस्या आहे, आता विमा प्रतिनिधी यांना प्रतिसाद देत नाहीयेत,
उचलला नाही.
नाही, मी त्यांना कसं ऐका ना, मी मी तालुक्याचा एक तालुका कृषी अधिकारी या नात्यानं मी जिल्हा स्तरावरून मला तीन प्रकारचे याद्या मी सॉर्ट आउट केली.
तर याच्यावरती तुम्ही याच्यामध्ये काही करू शकता का?
याच्यामध्ये कम्प्लीट असलेली डॉकेट I D आणि ॲप्लिकेशन असलेली ही यादी वेगळी आहे आणि हे ॲप्लिकेशन I I D आणि डॉकेट I D हे नसलेली यादी हा वेगळी सेपरेट केली आणि डॉकेट I डीची सेपरेट केली. तो याद्या मी माझ्या कृषी सहाय्यकाला ऑलरेडी मी त्यांच्या मोबाईलवर सेंड केलेला आहे पी डी एफ आणि आज पण त्यांना हार्ड कॉपी द्या, तरी त्यांनी त्यांच्या शेतकऱ्यांना संपर्क साधून तो भरून घेतल्यास आपल्याला शेतकऱ्याला जास्तीत जास्त आपण फायदा करू शकतो या उद्देशाने मी काम करत आहे.
पण यांचं एक असं एक तक्रार येते सर की काही शेतकऱ्यांना भरपूर विमा मिळतो सर, पण काही शेतकऱ्यांना दोन आणि तीन हजार.
हा,
ज्या शेतकरी समजा नदी काठवासी आहे त्यांनाच कमी विमा भेटतो आणि जे शेतकरी नदी काठवासी नाही त्यांना विमा जास्त भेटतो.
म्हणजे खरे लाभार्थी वंचित राहत आहेत.
असं का होतं सर? म्हणजे असा सर्वे का होतो?
हा
याच्यामध्ये दोषी कोण असेल सर?
या संदर्भात काय तुमचं काय सांगा काळे साहेब.
दोन एकरला सतराशे रुपये भेटले आम्हाला.
हा, काळे साहेब बोलते. काळे साहेब यांचं काय नाही,
यासाठीच आम्ही
काळे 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 सर एक सांगतो सर, एक एक सर एक मिनिट बोलतो.
शांत बसा.
का- कस- कसं झालेलं आहे माहिती आहे का?
आम्ही
अं, एक क्षेत्र आहे एका भाऊचं, अं, एकच सरे नंबर, एक क्षेत्र दोन एकरचं आहे आणि एक एकरचं एक आहे, तर एक एकरच्याला चांगली रक्कम भेटत आहे आणि दोन एकर क्षेत्र असून त्या शेतकऱ्याला कुठलीही मदत भेटत नाही किंवा त्याला तुटपुंजी दोन हजार किंवा तीन हजार रुपये भेटत आहे.
हा हा, बरं बरं, अच्छा, ओ
याचं प्रतिक्रिया सरांनी द्यावी.
सांगा काळे साहेब सांगा.
हे आम्ही यासाठीच आता जे काल परवा सर्वे झाला आपला अतिवृष्टीचा, ते मागील गेल्या वर्षीचं जे तुम्ही सांगितलं त्यामुळे आम्ही आता त्यांनी घेऊन आले होते गोशवर आपल्याकडे साठ सत्तर टक्के आपण नुकसान भरपाई द्यायला म्हणून.
हो,
तर त्यांच्या विमा प्रतिनिधीमार्फतच हे काम चालतात. विमा प्रतिनिधी आपल्या दोघ दोघं जण आहेत, भोले आणि देशमुख साहेब म्हणून. तर त्यांच्याकडे एक विमा प्रतिनिधी त्यांनी आपल्याकडे आता सॅम्पल सर्वे म्हणून घेतलेला आहे यावेळेस. त्याच्यामध्ये सॅम्पल सर्वे म्हणजे शंभर आपल्या तालुक्यातले जे लोकांचं आले असतील तक्रारी, तर त्यातल्या तीस टक्के लोकांच्या तक्रारीचं आपण जाऊन स्वतः पंचनामे करून पंचनाम्यावर पोलीस शाखेच्या सह्या घेऊन एकत्रित गोषवारा करून वर वाटलाचा. हे सरासरी त्यांनी साठ सत्तर टक्क्यापर्यंत दाखवलेलं आहे, एकसष्ट बासष्ट टक्क्यापर्यंत. हे विमा कंपनीने काम करून द्यायचं त्यांचे आमच्याकडे आतापर्यंत अर्ज आले नाही पंचनामा.
चाबी द्या, चाबी द्या, द्या.
मला एक म्हणायचं सर, विमा प्रतिनिधी असं सर्वे चुकीचा सर्वे का करताय? त्यातलं काही कारण तुम्हाला सुरुवात काही मिळेल?
आम्ही वारंवार त्यांचे त्यांच्या ऑफिसचा पंचनामा केला, परंतु ते थांबत नाही.
ज्याच्याकडे आयडियाच नाही त्याने काय
वरिष्ठाला सुद्धा कळविलेलं आहे.
त्यांनी आम्हाला आता आले ते माहित नाही.
वरिष्ठाला सुद्धा कळलं पण ते काय दाद देत नाही.
सर, आता ज्याच्याकडे आयडियाच नाही त्याच्याकडे का- म्हणजे कागदपत्र काय
यादीत नावं आली आमची आणि डॉक्युट आयडी नाही आमच्याकडे.
आयडी नंबर नाही आता.
आता याचं उत्तर तुम्हाला त्याला काय विमा प्रतिनिधी देऊ शकतील ना, आपण काय बोलू शकतो?
हो बाबा, विमा प्रतिनिधी आम्हाला उत्तर देते हे बरोबर आहे.
हे बोलायला तयार नाही,
पण आता ते माणूसच पळून गेला इथून साहेबांसमोरून.
त्याची एक आपली तालुकास्तरीय कमिटी आहे.
आता हे बोलावं कोणाला? कसं नाही गेला पळून?
अध्यक्षतेखाली.
तुमच्या समोर सगळ्यांना पळून गेला, त्याला कुठून आणा?
दुसरा कोण बोलून घेऊ?
विमा प्रतिनिधी तुमचंच ऐकत नाही.
हा.
एक हे विमा प्रतिनिधी तुम्ही तालुका कृषी अधिकारी असून ऐकत नाही तर आमचं सामान्य
हा, बरोबर आहे.
काय काय
शेतकऱ्याचं काय ऐकत?
काय?
काय किती आता गरीब लोकं-
असंच आहे. रोज आज सुद्धा आज त्याचे दोन प्रतिनिधी आहेत, एक अबसेंट आहे, एक आहे की तुमचा आहे पण तो बी गेलेला आहे.
नाही सर, वन मिनिट. माझा गोष्ट कशी आहे, आम्ही गरीब शेतकरी सगळे कुठेतरी मरताना इकडे येतात. एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याचं ते माणूस ऐकत नसेल प्रतिनिधी म्हणून विमा प्रतिनिधी, अहो तर आमचं काय ऐकित हो? त्या कळना का त्या आमदारला खासदारला कोण्या की का कमद्यादाराला? हा? अहो ते भरून चाललं ना, तेव्हा कसे पळतात तुम्ही? हे देतो ते देतो, मग ऑफिस इथं राहते, सरकारी लोकांना राहते, खुर्ची ऑफिस नीट करतो. मी डायरेक्टली बोलावलो, डायरेक्टली बाबुराव साहेब तुम्हालाच बोलावलो. हा, तुम्ही काय करा हे बघा, जसं तुम्ही हलगावला बोलले अर्ज भरतानी तसं जागा आणि हे बघा, आम्ही हा हाडाचे माणसा शेतकऱ्याला बघा. हा.
ते विमा कंपनीच्या बाबतीमध्ये माझं सबमिशन असं आहे आज तो अं, इथं सकाळी आला होता, मग ते दुपारी माझं काही प्रॉपर्टीचं काम आहे म्हणून गेला.
सर जवळ घ्या. सर माईक.
त्याचं मी वरिष्ठ अधिकारी, त्यांचं जे कंपनीचे वरिष्ठ जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत, त्यांना मी रायटिंगमध्ये कळवतो की बाबा
बरं, आता इथे जे विमा प्रतिनिधी काम करणे असं या शेतकऱ्यांच्या आता प्रतिक्रियेवरून आपल्याला असं जाणवत आहे, मग आता याच्यावर कारवाई होईल का?
मी माझं कसं आहे, माझ्या हातात नाही हा कारवाई. मी वरिष्ठ स्तरावरून मी हे निदर्शनात आणून देईल की बाबा हे माणूस असं काम करतोय आणि शेतकऱ्यांना याबाबत थोडं शेतकऱ्याबद्दल संभ्रम.
आमची दोन हजार तेवीस ची ही परिस्थिती आहे, तर मग चोवीस ची काय करतील येण्यात आता?
नाही
चोवीस पंचवीस ची चोवीस पंचवीस ची
मी तर आताच आलो.
नाही, सर.
नाही सर, तसं म्हणा आम्ही तुम्हाला तसं म्हणालो.
करेक्ट, करेक्ट. तर मामा अजून एक गोष्ट आहे, माझं म्हणणं कसं आहे, पण एक एक रुपया शेतकरी भरते, एक एक रुपया मरते, हे सहकारी काय ते सहकारी साहेब चुकलो मी. म्हणजे सहकारी लोक येत का नाहीत गावामध्ये?
काही शेतकरी सर्वसामान्य शेतकरी आहेत. आता याच्यामध्ये काही रोजंदारी करून सुद्धा कामं करतात. दोन एकर तीन एकर वाले, दोन एकर तीन एकर वाल्यामध्ये कसं असतं, वरचे वरचे
नाही, नाही, चार पाच चार ऑनलाईन करायचं.
थांबा, थांबा.
रोजंदारी करणारे शेतकरी आहेत. आता यांचा इथे चक्रा
नाही, नाही, चार चार वेळेस ऑनलाईन करायचं.
इथे जाण्यायेण्याचा खर्च हा सुद्धा खर्च यांना भरावा लागतो.
नाही, मी ह्यांना इथं नाही
सर, जाण्या येण्यातच नाही मामा.
जाण्या येण्याचंच नाही.
मी मी एक सांगू इच्छितो, मी यांना इथं नाही बोलवलं, मी माझ्या कृषी मी
तुम्ही बोलला नाही
तुम्ही बोलवलं नाही बाबा, तुम्ही नाही बोलवलं.
माझ्या कृषी सेवकाला तिथं गावात बसून तिथं ते ते फॉर्म दिलाय, त्याच्यावर एडिट
ओ ओ सर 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 एक मिनिट,
थांबा थांबा
करून आणा म्हणून सांगितलं.
मी काय म्हणतो
ऐका ना त्यांचं.
मी इथं नाही बोलवलं यांना, कोणा कोणाला बोलवलं का मी सांगा बरं.
नाही, तुम्ही नाही नाही सर, तसं याच्यासाठी म्हणत नाही सर. आता हे विमा भेटलं नसल्यामुळे ऐक ना, आता हे शेतकरी ऐक नाही सर, आठ दिवसाला पंधरा दिवसाला एकदा चक्र मारतात आपल्या कार्यालयात सर. मग आता यांचा रोजही बुडतो याच्यामध्ये, त्यांचा जाण्या येण्याचा खर्च पण जातो किंवा इथं यांचा चहा पाण्याचा सुद्धा खर्च.
तुला पाठवलं की एक दोन दिवसात येईल, थोडं दुसऱ्याच कामात होतो मी.
डॉक्टर बोल
आता हे खर्च यांना परवडणार नाही सर. आता यांना आठ पंधरा दिवसाला चक्कर मारतात, पण याच्याबद्दल सर आपलं थोडंसं एका
नाही नाही सरचं उत्तर मी देतो, एक
नाही नाही, मी
अधिकाऱ्याला पाहिलं,
मिनिट.
वरिष्ठ स्तरावर मी याच्याबद्दल मी पाठपुरावा करेन, पण माझ्या हातात ते नाही ना ती गोष्ट.
कारण हे आता
मी माझा मी लेखी स्वरूपात वरिष्ठ स्तरावर किंवा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव माझ्याकडून साहेबांना मी सबमिट करेन.
बरं, एवढ्या शेतकऱ्यांनी विमा प्रतिनिधीची तक्रार केली, मग याबाबत तुम्ही आता काय अहवाल वरिष्ठांना कळवाल?
मी त्यांना कळवलं ना की बाबा असं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, माझ्या डिटेल्स या अहवालमध्ये मी नमूद करेन, मी त्यांना लेखी कळवतो मी.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, जर समजा सहकार्य होत नसेल, अहो आम्ही सगळे शेतकरी म्हणून अहो अहो या या पवित्रा की नाही या मध्ये हा की नाही आम्ही आंदोलन स्वरूपामध्ये आम्ही अं, चालू करणार आहोत इथून पुढे.
मी कसं आहे मामा, मी मी स्वतः याच्यामध्ये इंटरेस्ट घालून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कसं त्यांचं डॉक्युमेंट्स मला उपलब्ध करून घ्यायचं ते प्रयत्न करा.
आता एकाही शेतकऱ्याचा घाटाचा होत
मी
नाही सर, कसं चालू आहे सर,
मी स्वतःहून इंटरेस्ट घेतलो की बाबा कोणी वंचित राहू नये याच्यामधून, कोणी म्हणजे आता एकदा यांनी रिकामं राहिले ती बाजूला होणार आहे, त्याच्यामुळे कोणी राहू नये हे माझा उद्देश आहे. त्याच्यामुळे माझे सगळे स्पेशली मी आज त्याच्यासाठी मी मीटिंग कॉल केली.
तुम्ही मीटिंग कॉल केलेली तुमच्या दृष्टीने तुम्ही चांगलं काम करताय सर, पण कसं होतंय सर, आता हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं आता पहिले ते कर्जाच्या ओझ्यामध्ये दडलेले आहेत सर, याच्यामधूनच शेतकऱ्यांची आत्महत्या. जर हे जर लोक असे जर करू लागले अजून शेतकऱ्याची आत्महत्या होणार. म्हणजे शासन हे काय म्हणते सर, आम्ही तुम्हाला विमा देतो विमा देतो तुम्ही विमा भरा, तुमचं जे नुकसान भरपाई देतो, पण त्यांना प्रत्यक्ष जे नागरिक आहेत त्यांना तो विमा विमा भेटत नाही ज्या प्रमाणात त्यांना भेटायचं नाही. आता हे लोक जर समजा असे जर कार्य काम करत असतील तर मग यांना सर म्हणजे शासन म्हणजे पगार देऊन सुद्धा हे जर लोक काम करत
वरिष्ठ स्तरावर निदर्शनात आणून देतो बाबा मी माझं.
हे तुम्ही निदर्शनात तुम्ही एक
हो बिलकुल, मी तालुक्याचा तालुका कृषी अधिकारी या नात्याने मी वरिष्ठ स्तरावर यांचा निदर्शनास आणून देतो त्यांच्या कामाचा जे काम करण्याची पद्धत. आणि मी तुम्हाला अजून सांगतो, मी मी जेव्हा चार्ज घेतला त्याच्यानंतर मी स्वतः एक दोनदा व्हिजिट केला आणि व्हिजिट केल्यानंतर मी त्यांच्या वरिष्ठ स्तरावर जे जिल्ह्याचे राऊत साहेब आहेत यांना आज बी बोललो मी, त्यांना त्यांनी म्हणले तुम्हाला पूर्ण सहकार्य आमच्याकडून राहील साहेब, म्हणले दोन दिवसात मी डॉक्युमेंट I D द्यायचा प्रयत्न करतो मी, असे शब्द दिले मला.
पण एक कर्मचाऱ्यांची घडी व्यवस्थित बसेल का साहेब? टायमात सकाळी लवकर येणं आणि टायमाला जाणं,
कसं झालं माहिती आहे का, माझ्या इथं कर्मचारी स्टाफच पूर्ण भरलेला नाही. मुद्दा एक पहिला मुद्दा
मग
नाही नाही एक मिनिट, बरोबर
विषय हा,
याबाबत तुम्ही मागणी केली नाही का बरं?
आहे नाही, बरोबर आहे, नाही
माझा विषय हा, माझ्याकडे विषय हा आहे की
सांग सांग जरा.
बरोबर आहे.
माझ्याकडे आहे तुम्ही फक्त एक वरिष्ठ सहाय्यक, एक तंत्र आमचा राहुल वड कृषी सहाय्यक आणि दिवसे हे तीनच माणसं आहेत. बरंच वॅकन्सी आहे, अजून वॅकन्सी जर भरले
नाही नाही ऐका ऐका
थांबा जरा, थांबा
आणि जरा काय आता असं आम्ही ऐकालो की याच्या पुढं नवीन पॅटर्न राबवणार आहे, त्याच्यामध्ये माणसं भेटतील आपल्याला, त्याच्यामध्ये करून मी स्वतः मी स्वतः जे जे महिन्याला जे आमचे अहवाल असते ते अहवाल पाठवलेला आहे
नाही नाही सर, त्यांनी मला लेटर दिलेलं आहे, त्यांचं मी लेटर साहेबाकडे पाठवलं, आमदार साहेबाकडे, आणि जे त्याचा त्याचा रिस्पॉन्स नाही.
थांबा सर.
मी, बाबा माझ्याकडे एवढा स्टाफ नाही, एवढा नाही, ते स्टाफ आल्यावर
अजून आपल्या कार्यालयामध्ये किती रिक्त जागा आहे आणि कोणत्या पदाच्या
रिक्त पदाचा अहवाल मी
नाही, मला दिलेलं आहे, तुम्ही पाठवला साहेबाला त्या दिवशी मला दिलं तुम्ही.
हां, म्हणजे रिक्त जागा किती आहेत आणि भरायचे किती आहेत हे सांगा, म्हणजे आम्हाला कळते वर सांगायला.
आणि कोणत्या कोणत्या पदाच्या?
तेहतीस मंजूर पदापैकी फक्त या कार्यालयात चौदा पंधरा पद कार्यरत आहेत.
किती एकूण पदे किती आहेत?
तेहतीस मंजूर पदापैकी पंधरा लोक कार्यरत आहेत कार्यालयात, बाकीचे रिक्त आहेत.
तेहतीस. बा बाकीचे नाही आहेत. आणि कंत्राटी पदावर?
कंत्राट हो, दोन्हीचे मिळून सांगितलं, दोन्हीचे मिळून
हां, दोनशे.
त्याच्यामध्ये अजून तीन जणांची बदली झाली,
हां,
हो
ते जे उपलब्ध आहेत त्याच्यामधून बी बदल्या झाल्या, त्यांना रिन्यू करायचं
हा, प्रत्येकाकडे दोन दोन तीन तीन पदभार आहेत
अच्छा अच्छा, प्रत्येकाकडं
नाही
प्रत्येकाकडे.
म्हणजे एक्स्ट्रा लोड आहे समजा.
होय, मान्य आहे, होय, हे सगळं बरोबर आहे, हे सरचं म्हणणं बरोबर आहे.
आणि सर थोडंसं तुम्ही जरा जातीने लक्ष घालून याच्यामध्ये
हां,
नाही, बिलकुल शंभर टक्के मी शेतकऱ्यांसाठी अहोरात्र मी मदत करायला मी तयार आहे तालुका कृषी या अधिकारी या नात्यानं. आणि मी शेतकऱ्यांना एवढं सांगतो, तुमचे काहीतरी समस्या असतील डायरेक्ट माझ्याकडे या, तुम्हाला काही त्रास असेल तर मी बसलेले आहे इथं, माझ्याकडून जेवढं सहकार्य होईल मी करेन.
हिमायतनगर तालुक्यातील दोन हजार तेवीसचा विमा न मिळाल्यामुळं हिमायतनगर तालुक्यातील अनेक शेतकरी कृषी कार्यालयामध्ये आले असता त्यांनी इथल्या विमा प्रतिनिधीची चर्चा केली असता त्यांना विमा का मिळाला नाही या संदर्भात त्यांनी विचारणा केल्यानंतर इथले जे विमा प्रतिनिधी आहेत त्यांना उडवाउडवीचे उत्तर देत आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत. त्याचबरोबर त्यांना डॉकेट I D सुद्धा आहे किंवा नाही हे पण त्यांना सांगता येत नाही. ह्या शेतकऱ्यांनी मागील दोन हजार तेवीसचा विमा भरला भरला असताना ऑनलाईन पद्धती हा
तक्रार करून सुद्धा
तर
भरला भरल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांना आजपर्यंत कुठलाही विमा विमा भेटलेला नाही. यासाठी यांनी आजपर्यंत अनेक वेळा कृषी कार्यालयाच्या चकरा मारलेल्या आहेत. यासाठी त्यांनी जाण्या येण्याचा पै खर्च, शेतातला खर्च, शेतातला रोज जवळपास चारशे पाचशे रुपये बुडून इथला जाण्या येण्याचा जवळपास अनेक शेतकऱ्याला कोणाला वीस रुपये कोणाला पन्नास रुपये अशा तिकीट खर्च करून एवढा खर्च करून इथं शेतकऱ्यांनी आजपर्यंत बऱ्याच चकरा मारलेल्या दिसून आले. त्यांच्या चर्चेमधून त्यांच्याशी चर्चा केली असता दिसून आलं. परंतु इथले जे विमा प्रतिनिधी असो किंवा कृषी अधिकारी असो त्यांचा कुठलाही प्रश्न सोडवण्यास आजपर्यंत सहकार्य दाखवत नाहीयेत. अनेक शेतकरी इथं व्याकुळ झालेले आहेत, आम्हाला विमा मिळाला नाही, आमच्या जमिनीचे जमिनी जमिनीतलं पीक जे आहे ते आमचं पूर्ण पुराच्या पाण्यानं वाहून नेलं, जमिनीचे जमिनीतून जमीन खडून केलं, जास्त पावसामुळं अतिवृष्टी झाली, अनेक वेळा अतिवृष्टी झाली, परंतु यांना आजपर्यंत विमा शासनाने दिला नाही. शासन म्हणते आम्ही तुम्हाला विमा देऊ, परंतु येथील यांच्या विमा प्रतिनिधीच्या बोलण्यातून असं दिसतंय आणि शेतकऱ्यांनी जे व्यथा मांडल्या यांच्यामधून असं दिसतंय की शासन म्हणते तुम्ही विमा भरा, विमा भरायचा आणि विमा भरून विमा कंपनीचे खिसे भरवण्या भरवण्याचं काम हेच फक्त शासनाचं धोरण दिसतंय का, हे सुद्धा इथे इथून दिसून येत आहे. आणि एका शेतकऱ्यांनी व्यथा मांडलेली की या या भागाचे जे नेतृत्व आज करतात नवनिर्वाचित नवनिर्वाचित जे आमदार झाले आहेत बाबुराव कदम कोहळीकर साहेब यांनी यांना शब्द दिला होता की याच्या अगोदर की तुमच्या इथल्या कृषी कार्यालयाची जी समस्या सोडवणार आहे ती मी तुमची समस्या सोडवणार, फक्त मला एकदा विधानसभेमध्ये पाठवा. आता त्यांनी सुद्धा इथं विधानसभेवरती गेलेले आहेत. बघूया त्यांचं इकडे लक्ष लागते का या कृषी कार्यालय हिमायतनगरच्या आणि इथल्या शेतकऱ्याची समस्या सुटते का, आणि इथल्या जे कृषी अधिकारी इथे वेळेवर राहतात का, इथले जे अधिकारी कर्मचारी इथं कृषी कार्यालयात राहतात का, हे सुद्धा इथल्या लक्ष इथे इथल्या जनतेला लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्र पर्व डिजिटल मीडिया न्यूज चॅनलसाठी जाऊ गडगड सोबत कॅमेरामॅन विजय वाटोरे, हिमायतनगर.